नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण सगळेजण जाणतो की दिवसेंदिवस उद्योग, व्यवसाय, रोजगार, नोकरी ह्या सगळ्या गोष्टी कठीण होत चाललेल्या आहेत आणि आपल्याला आपल्या आपलं पोटात पोटासाठी अन्न कमवण्यासाठी धावपळ करावी लागते, कुटुंबाचं भरणपोषण करावं लागतं, उदरनिर्वाह कसा करायचा, सगळ्या गोष्टींसाठी अर्थकारण असणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आपण सगळे धडपडत आहोत. परंतु एवढ्या आपण ह्या मोठ्या लोकसंख्येचा देश असल्यामुळे सगळ्यांना नोकरी मिळणं जसं अवघड आहे, त्याचप्रमाणे सगळ्यांसाठी रो रोजगार, उद्योग किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अर्थकारण करण्याची, पैसा कमवण्याच्या संधीसुद्धा उपलब्ध आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. पण त्यासाठी कल्पकता हवी, त्यासाठी थोडंसं धाडस हवं, त्यासाठी काहीतरी वेगळं करण्याची धमक हवी, क्षमता हवी, ऊर्जा हवी. सगळेच लोक शासकीय नोकरी, राज्य शासकीय, केंद्र शासकीय, मोठ्या मोठ्या उद्योग, आस्थापना, फॅक्टरीज, इंडस्ट्रीजमध्ये काम करतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मेहनत करतात, दोन पैसे कमवतात. त्याचबरोबर इतर ज्या पूरक सेवा आहे, ज्या पूरक सेवेंसाठी अनेक माणसं अनेक हात राबत असतात, मग ते हॉटेल व्यवसाय असेल, खानावळ चालवणं असेल, त्याच्यानंतर इस्त्री करून देणं असेल, चप्पल बूट किंवा इतर काही साधनं आहेत की जे लोकांच्या वापराचे आहेत, म्हणजे स्कूल बॅग असतील, छत्री असेल, त्यांची दुरुस्ती असेल, आणि त्याच्यानंतर दुकानं असतील ज्याच्यामधून धनधान्य असेल, कडधान्य असेल, तेल, तूप किंवा इतर काही सामग्री असेल ती विकली जाते, ती लोकं खरेदी करतात. फळफळावळ आहे, त्याच्यानंतर सुकामेवा आहे, अनेक गोष्टींची उलाढाल ही वारंवार होत असते. चहा पाण्याचे ठेले असतील, छोटी मोठी हॉटेल्स असतील, परिवहन सेवा असतील, महानगरपालिकांच्या एस टी महामंडळाच्या बसेस असतील, रस्त्यावर उभं राहून विक्री करणारे छोटे मोठे विक्रेते, फळभाजी असेल, फळं असतील, काही दैनंदिन वापराच्या वस्तू असतील, त्यांची विक्री करणारे आहेत. असंख्य पद्धतीने लोकं काम करून दोन पैसे कमावत राहतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आता मी हे तुम्हाला का सांगतोय, कारण आपल्या भारतात ज्याप्रमाणे रोजगाराच्या संधी आहेत तशा आपल्याकडे असणाऱ्या कौशल्याच्या, म्हणजे नागरिकांकडे असणाऱ्या कौशल्याला परदेशातसुद्धा वाव आहे आणि तो वाव शोधण्यासाठी आपल्या इथल्या स्किल असणाऱ्या म्हणजे कौशल्य असणाऱ्या तरुण तरुणींनी शासकीय जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर विविध ज्या रोजगाराच्या संधी आहेत त्याचा शोध घ्यायला हवा. आणि त्या शोधातूनच मला एक नवीन गोष्ट सापडली की जर्मनीमध्ये वाहन चालवणाऱ्या लोकांची फार वानवा आहे किंवा जर्मनीमध्ये कामकाजासाठी मनुष्यबळच उपलब्ध नाही आहे. म्हणजे तिथे दैनंदिन कामगारा काम कामकाजासाठी लोकांची वानवा आहे. म्हणजे कुठे लिफ्ट चालवण्यासाठी लिफ्ट मॅन किंवा लिफ्ट वुमन असेल किंवा काउंटरवर आलेल्या लोकांचं नोंदणी करून घेणारं, फॉर्म भरून देणारं माणूस असेल किंवा तिथे आतमध्ये विविध सेवा देणारं, म्हणजे कुणी काही मागणी केली, पाण्याच्या बाटल्या मागितल्या किंवा काही कागदपत्र मागितली ती देणारे लोकं असतील किंवा रूममध्ये काही सेवा पोच करणारी म्हणजे लंच असेल किंवा इतर काही सामान असेल, लॉन्ड्रीचे कपडे असेल किंवा अटेंडंट म्हणून सेवा करणारे लोकं असतील किंवा वाहन चालवणारी लोकं असतील. जर्मनीमध्ये वाहन चालकांची फार मोठी मा मागणी आहे. किमान चार लाख लोकं, चार लाख वाहन चालक तिथं हवे आहेत, किंबहुना वर्ग तीन आणि वर्ग चारमध्ये म्हणजे विविध कौशल्याची किंवा बिगर कौशल्याची काम करणाऱ्या मनुष्यबळाची तिथं अत्यंतिक आव आवश्यकता आहे. आणि माझं महाराष्ट्रातल्या तमाम ह्या कौशल्य असणाऱ्या किंवा बिगर कौशल्य असणाऱ्या मनुष्यबळाला हात जोडून विनंती आहे की या सेवेचा, या सुविधेचा, या संधीचा जरूर लाभ घ्या आणि या संधीचं सोन्याच्या संधीमध्ये रूपांतर करा, या संधीचं सोनं करा असं मला तुम्हाला सांगायचं आहे. चालकांकडे वाहन चालवण्याचा परवाना हवा, त्यांना जर्मन भाषा शिकण्याचं प्रशिक्षण राज्य शासन देणार आहे किंवा इतर काही भाषा शिकायच्या किंवा तिथं जे जे काही मॅनर्स आहेत किंवा जे काही औपचारिक संभाषण आहे, कसं वागायचं, कसं बोलायचं, कशा पद्धतीने स्वतःला सादर करायचं, सूचनांचा अवलंब कसा करायचा, सूचना पाळायच्या कशा, आदेश पाळायचे कसे, याचं सगळं जर्मनी भाषेतलं प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि त्याचा खर्च राज्य शासन करणार आहे. या सेवा सुविधेचा लाभ महाराष्ट्रातल्या तमाम चालकांनी जरूर घ्यायला हरकत नाही, ज्यांना बाहेर जाऊन काम करून दुसरा देशही पाहायचा आहे, दुसरी भाषाही शिकायची आहे, डॉलरमध्ये चा डॉलरमध्ये म्हणा किंवा युरोमध्ये म्हणा चांगला पैसाही कमवायचा आहे, त्या लोकांनी या संधीचा जरूर लाभ घ्यावा. कारण भारतीय चलनामध्ये वि विचार करायचा गेला विचार करू गेलं तर एक युरो हा कमीत कमी ऐंशी ते शंभर रुपयापर्यंत त्याची किंमत आहे. आपण सत्तर रुपये पकडू पकडूया आणि समजा महाराष्ट्रातल्या मुलांनी तिथे सेवा करून महिन्याला कमीत कमी त्यांना हजार युरो जरी मिळाले तरी एक युरो म्हणजे सत्तर रुपये, हजार गुणिले सत्तर म्हणजे किती झाले तुम्ही विचार करा. एवढा पैसा तुम्हाला भारतात किंवा महाराष्ट्रात, पुण्यात काम करून मिळेल का? मी हे किमान पातळीवरचं सांगतोय, याच्यापेक्षा जास्त मिळाले तर सोन्याहून पिवळं आहे. परंतु वाहन चालकांनी ह्या सेवेचा जरूर लाभ घ्यावा. वाहन चालवण्यासोबत त्यांच्याकडे इतर कौशल्य असेल, जर्मनी भाषा बोलत असतानाच त्यांच्याकडे इलेक्ट्रिफिकेशनचं काम करण्याचं कौशल्य असेल किंवा इतर काही फर्निचरचं काम करण्याचं कौशल्य असेल, प्लंबिंगचं काम करण्याचं कौशल्य असेल, बागकामाचं कौशल्य असेल, तर त्यांना किंवा त्यांना मराठी त्यांना चांगलं इंग्रजी टायपिंग करता येत असेल, प्रिंटआउट काढून किंवा काही डिझायनिंगचं काम करता येस येत असेल किंवा इतर काही सुशोभीकरणाचं काम करता येत असेल, त्या सगळ्या लोकांना रोजगाराच्या अमाप संधी परदेशात उपलब्ध आहेत. तुम्ही इथं रोजावर काम करून, कुणाकडे वाहनचालक म्हणून काम करून महिन्याला आठ दहा पंचवीस वीस हजार कमवता. तुम्ही थोडं बाहेर पडून जर ही संधीचा लाभ घेतला तर लाखो रुपये कमवू शकता. काय त्याच्यातून स्वतःची स्वप्न साकार करू शकता, कुटुंबियांची स्वप्न साकार करू शकता, चार पै पैसे गाठीला शिल्लक ठेवू शकता, शेतीवाडी चांगली करू शकता. अशा पद्धतीच्या ह्या संधी आहेत. तुम्हाला थोडं धाडस दाखवावं लागेल, थोडं पुढं पाऊल टाकावं लागेल, घरापासून थोडं लांब राहावं लागेल. परंतु आता मोबाईल आहे, विविध साधनं आहेत, व्हिडिओ कॉलिंग आहे, इंटरनेट आहे, ईमेल आहे, या सगळ्यातून तुम्ही कुटुंबियांच्या संपर्कात राहू शकता. दर तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी महाराष्ट्रात येऊ शकता, आपल्या कुटुंबियांना भेटू शकता, त्यांना जर्मनीला बाहेर देशात फिरायला नेऊ शकता. हे सगळं तुम्हाला साध्य करायचं असेल तर पुढं पाऊल टाकावं लागेल. बाहेरच्या देशात उपलब्ध झालेल्या या कुशल कामगारांना, अकुशल कामगारांना उपलब्ध झालेल्या संधीचा लाभ जरूर घ्या. कुठलंही काम हे हलकं नसतं, तर आपली मनोवृत्ती ही आपण चांगली, सकारात्मक, विधायक ठेवायची असते. आणि काम हीच ईशपूजा आहे, कर्म हीच ईशपूजा आहे, हे लक्षात ठेवायचं. नसे राऊळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी. जिथे हात राबतायत तिथे हरी आहे, हे लक्षात ठेवा आणि आपलं पाऊल पुढं टाका. लक्षात ठेवा, अर्जुन आपलं महाभारतातलं युद्ध का जिंकू शकला? कारण त्याचा चालक हा स्वतः श्रीकृष्ण होता. चालकाचं पद हे अत्यंत महत्त्वाचं, अत्यंत मानाचं, अत्यंत अत्यंत ते अशा असं पद आहे की ज्या पदामुळे अनेक लोकांशी अनेक लोकांचा जीव त्या व्यक्तीच्या हातात असतो. तुम्ही बसचा चालक बघा, एस टीचा चालक बघा, त्याच्या शिरावर किती मोठी जबाबदारी असते. तो ती जबाबदारी अत्यंत शितापीने, कौशल्याने पार पडतो, म्हणून तो लोकांचा दुवा घेतो. अर्जुनाचा चालक हा भग हे स्वतः भगवान श्रीकृष्ण होते, म्हणून अर्जुन हे युद्ध जिंकू शकला. तर आपला चालक, आपण सुद्धा इतरांसाठी चालकाची भूमिका पार पाडून त्यांना ती सेवा द्या, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांच्या शुभेच्छा घ्या, म्हणजे तुमच्याही जीवनाचे तुमच्याही जीवनाला आशीर्वाद प्राप्त होतील. आणि आपल्या सर्वांचा जीवनाचा चालक असलेला तो परमेश्वर तुम्ही केलेलं ते पुण्याचं काम पाहिल आणि तुम्हालाही आशीर्वाद देईल, असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हा चालक झालात तर तुम्ही श्रीकृष्णाचे भाऊबंद आहात हे लक्षात ठेवा, हे कायम लक्षात ठेवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर आवर्जून कळवा आणि ह्या ऑफबीटच्या प्रवासात सामील व्हा, आपल्या मित्रमैत्रिणींना जोडून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.